मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज खरंच खूप दिवसांनी, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप दिवसांनी आनंदाची बातमी आहे. आता आनंदाची बातमी म्हणाल तर ह्या गोष्टीला बराच उशीर झाला. माझी एक मैत्रीण तर मला जिनी यूट्यूबचे व्हिडिओ काढायला मला प्रोत्साहित केलं ना, ती मला सांग, तिने मला म्हणत होती की तू कसं एवढं पेशन्स ठेवती. मी कधी खरं तर पेशन्स ठेवत नाही. आत्तापर्यंत दोनच गोष्टीसाठी पेशन्स ठेवला आहे. जो एक गोष्टीला ठेवला आहे तो तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आणि दुसरं म्हणजे ह्याच्यासाठी इतकं पेशन्स ठेवला की मला असं वाटत होतं की ते आज नाही उद्या येईल, आज नाही उद्या येईल, आज नाही उद्या येईल. तर बरेच दिवस झाले, म्हणजे मॉनिटायझेशन सुरू झाल्याच्या नंतर 3 महिने तरी मी त्याची वाट बघितली. काय काय लोकांचं तर 12-24 तासात आलं मॉनिटायझेशन सुरू झाल्यावर, पण माझं यायला मला 3-3.5 महिने झाले लागले. आणि असं वाटत होतं की आता येतंय की नाही, येतं की नाही. एक पण असं व्हिडिओ पोस्ट करताना वाटायचं नाही येत, नाही यायचं वाटतं, नाही यायचं वाटतं, आणि परत वाटायचं नाही येईल, जाऊ द्या आपण बघूयात. पण असं झालं की म्हणजे 8च दिवस राहिले होते आत्ता, की आता हे जर 8 दिवसाच्या आत जर आलं नाही ना तर मग आपले सगळे ॲड वगैरे स्टॉप होणार, असं काय काय होणार होतं. पण त्याच्याच आधी माझं गुगल ॲडसेन्स लेटर आलं, तर मी फार खुश आहे. आणि हे फार म्हणजे फार खुश आहे की आपल्याला एक पोच पावती मिळाली की आपण गुगल म्हणजे गुगलचं म्हणजे यूट्यूबला काम वगैरे करतोय. हे असतं, मला इतकं ह्यातलं काही माहिती नाही आहे, पण हे असतं. हे ह्याच्यामध्ये एक पिन येतो 6 अंकी, जो पिन आपण जो ते यूट्यूबचं केलं ना मॉनिटायझेशन वगैरे, त्यात तो टाकायचा असतो. आणि टाकल्याच्या नंतर मग आपलं बँक डिटेल द्यायच्या आणि बाकीचं असं सगळं प्रोसेस असते. आता हे काय इतकं महत्त्वाचं का आहे, ह्यात असतो ॲड्रेस. आता ॲड्रेस व्हेरीफाय होण्यासाठी हे असतं, हे स्पीड पोस्टनी येतं. आता आमची चूक अशी आहे की आम्ही राहतोय हडपसरला, आम्हाला ॲड्रेस आहे तिकडचं बोपोडीचं. तर आमच्या दुकानाचं जे नाव होतं त्याच्यावर ते नाव होतं आणि एवढंच मी ॲड्रेस टाकत होते बोपोडी म्हणून. तर तिथलं पोस्ट जे होतं ना, रेंज हिल्सचं पोस्ट खडकी, ते टाकायचं राहत होतं. त्यामुळं हे बऱ्याच वेळा मला वाटतं 2 वेळा अटेम्प्ट केला आम्ही, तिसऱ्या वेळेला अटेम्प्ट करायच्या आतच ते आलं. कारण आता एकच अटेम्प्ट आमच्याकडे राहिला होता की आता जर आम्ही अटेम्प्ट केला असता आणि ह्यावेळेस जर आलं नसतं तर माझी आत्तापर्यंतची सगळी सगळी मेहनत वायाला गेली असती. पण आणि फायनली मग आम्ही ते फक्त दोन नाही म्हणजे दोनच नावं टाकली की ज्यांनी पोस्ट ऑफिसचं नाव टाकलं आणि तिथलं नाव टाकलं तर ते आलं. आणि तिसऱ्या आयटमची आम्हाला गरज नाही लागली, त्याच्या आधीच ते आलं. हे मेन महत्त्वाचं आहे. आणि ह्याचं फक्त एवढंच महत्त्व आहे की ॲड्रेस व्हेरीफाय होतो. पण आमच्या ह्या चुकीमुळं आता नेक्स्ट टाईम तर नाही सांगू शकत, पण आता यूट्यूबला ह्याच आमचा तिकडचाच ॲड्रेस गेला आहे आणि अजून आम्हाला तिकडचाच ॲड्रेस आहे. असू द्या, पण आता माझ्या चुकीमुळे हे झालेलं आहे. आणि दुसरं अजून काय आनंद झालाच आहे, भरपूर सारी मेहनत आहे. इंस्टाग्रामवर जे असतं ते 15 सेकंदाचा व्हिडिओ असतो. आणि दुसरं ह्या करायचा व्हिडिओ, यूट्यूबचा व्हिडिओ करायचा म्हणजे खूप म्हणजे खूप मेहनत आहे. सारखा मोबाईल हातात ठेवायला लागतो. सगळ्यांनाच हे आवडतं आहे असं नाही आहे. म्हणजे माझ्या तर घरात तीनच लोक आहेत, पण त्या लोकांना दोघांना आवडत नाही. पण कधी कधी आता शिवम थोडा मोठा आहे, त्यामुळे कधी कधी तोही चिडचिड करतो, त्यालाही आवडत नाही. पण ठीक आहे, होईल हळूहळू सगळं <laughs> नीट होईल आणि सगळेच या गोष्टीला तयार होतील. कारण सुरुवातीला ज्या वेळेला मी टिकटॉकचे व्हिडिओ काढत होते ना, त्यावेळेला पण मला सगळ्यांनी विरोधच केला होता, सगळेजण नावच ठेवत होते. पण आता तेच लोक माझ्यासोबत व्हिडिओ काढायला तयार होतात, हा माझा विजयच आहे. आणि ह्याचं लेटरचं म्हणाल आणि का एवढा उशीर झाला किंवा काय झालं, तर कुठल्याच गोष्ट आपल्याला सहजासहजी इतक्या सोप्या पद्धतीने मिळालेल्या नाही आहे, त्यामुळं चालते. आपल्याला मेहनत करायची सवय आहे आणि वाट बघायची ही सवय आहे. आपल्याला सहजासहजी आयत्या पिठावर रेगुट्या किंवा ये रे दे रे हरी पलंगावर असं आपल्याला कधीच आयुष्यात कुठली गोष्ट मिळालेली नाही आहे. खूप मेहनत करावी लागलेली आहे. तर तुम्हीही करत असाल तर मला इतकं याबद्दल काय माहिती नाही. आता मला बरंच काही बोलायचं आहे, पण मी आत्ता अजून ह्याच्याबद्दल मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. म्हणजे ह्याबद्दल किंवा मला जे ह्याच्यात यूट्यूबमध्ये आल्यावर काही काही वाईट लोकांचे जे जे अनुभव आले त्याच्याबद्दल मी तुम्हाला आत्ताच काही सांगू शकत नाही. पण मी तुम्हाला लवकरच ह्याच्याबद्दल पुढची सगळी माहिती सांगेन. पण आता सध्याला तर आनंद ह्याचाच फक्त आपण व्यक्त करूयात की माझं गुगल ॲडसेन्स लेटर आलेलं आहे. मग ह्याच्यानंतर आता विषय येतो पैसे कमवायचा. तर पैसे कमवायचा विषय म्हटलं तर आपण सगळे पैसे कमवायसाठीच मेहनत करतोय, बरोबर आहे की नाही सांगा? प्रत्येकजण पैशासाठीच मेहनत करतोय. तर माझी पण हीच मेहनत आहे आणि ॲप्रिशिएशन सुरुवात झालेली आहे. मग आता ह्याच्यानंतर पेमेंट येणं किंवा काय होणं या सगळ्या गोष्टी खूप दूर आहेत अजून. त्याची चिंता तुमच्यासारखे चांगले जे लोक आहेत त्यांना वाटेलच की मला यावं, पण आमच्यातले जे आहेत आता ते माझ्या सगळ्या चेहऱ्यासमोर येतात ते लोक, त्यांना तर असं वाटणार नाही की यावं. उलट म्हणताल आता आत्ताच नवऱ्याच्या जीवावर खाऊन, तशी मी नवऱ्याच्या जीवावर खात नाही, मी खूप सारी मेहनत करते, माझ्या माझ्या पद्धतीने माझं माझं काम चालू आहे. पण लोकांचे जे गैरसमज असे आहेत की मी घरी बसून खाते ना, तर त्यांना असं वाटेल की आता ह्याचे पैसे बी मिळायला लागले मग किती शायनिंग मारेल. पण मी शायनिंग नाही मारत. हा माझा स्वाभिमान आहे की जो मी दुखावू देत नाही आणि स्वाभिमानाने राहते. पण काही काही मूर्खांना असं वाटतं, तर त्यांना वाटू द्या. आपण तर तुम्ही आता माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अजून काही सपोर्ट करा. बाय बाय.